गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील बोहाळी येथील रहिवासी शामराव बळीराम रणदिवे हे गावातील साठेनगर येथील सार्वजनिक आरो पाणी फिल्टर येथे पाणी भरण्यासाठी गेले असता गावातील नवनाथ संभाजी पवार यांनी फिर्यादी शामराव बळीराम रणदिवे यास गावातील मर्क्युरी दिवे कुठे गेले असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ करीत मारहाण केल्याची फिर्याद शामराव बळीराम रणदिवे यांनी चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. सदर भांडण सोडवण्यास आल्यानंतर पुतण्या बाळू वसंत रणदिवे यास देखील जातीवाचक मारहाण करण्यात आली आहे असंही फिर्यादीत नमूद करण्यात आलं होतं. तर या प्रकरणी दुसऱ्या गटाकडूनही शामराव बळीराम रणदिवे व इतरांविरोधात फिर्याद दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपास करीत दोन्ही बाजूच्या फिर्यादी दाखल करून घेत कायदेशीर कारवाई देखील केली होती. आता या प्रकरणातील शामराव बळीराम रणदिवे यांनी मला व माझ्या कुटुंबास पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी केली असून याबाबत माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले शामराव बळीराम रणदिवे.
असताना नवनाथ संभाजी पवार यांनी जातीवाचक मला शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने व दगडाने हाणमार केली. त्याच वेळेस लगेच माझा पुतण्या बाळू वसंत रणदिवे त्या ठिकाणी आला व त्यांनी लगेच माझ्या चुलत्याला कशासाठी मारतोय नावा म्हणून असं म्हणत असताना लगेच दत्तात्रय चव्हाण व बापू कुसमडे व इतर पाच जणांनी जमाव करून मला व माझ्या पुतण्याला लाथाबुक्क्या मारून दगडाने हाणमार करून त्यांनी त्या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ केली व ते स ती बातमी आमच्याच सुनांना समजताच लगेच त्या ठिकाणी आमच्या महिला आल्या व त्या महिलांना सर्व या आठ लोकांनी मिळून बेदम मारहाण केली. त्याचा व्हिडिओ आमच्याकडे आहे आणि आम्ही त्यांच्यावर रीतसर कारवाई केली. पाच आरोपी त्यांच्या अटकेत आहेत, तीन आरोपी फरार आहे. आम्हाला त्यांच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे. आजपर्यंत मी कुठल्याही प्रकारचं भांडण केलेलं नाही किंवा माझ्यावर कुठल्याही प्रकारची केससुद्धा नाही. माझ्या मनातसुद्धा हेतू नाही की मी भांडण करावं, पण त्या लोकांनी जाणून बुजून मला जातीवाचक शिवीगाळ केली आणि माझ्या कुटुंबावर त्यांनी हल्ला केला एक तर्फीहून. आणि मला ह्या शासनानं लवकरात लवकर न्याय द्यावा आणि मला पोलीस संरक्षण मिळावं. मला त्यांच्यापासून धोका आहे. ती लोकं जमाव करून आम्हाला, माझी वस्ती गावापासून तीन किलोमीटरवर आहे, माझा येण्या जाण्याचा रस्तासुद्धा अडवण्याची शक्यता आहे आणि ते अडवतो म्हणून मला दमदाटीसुद्धा दिलेली आहे. तू केस माघार काढून घे, नाहीतरी तुझा रस्ता अडवणार आहे. आणि त्यांनी माझी केस दाखल तेरा एक दोन हजार पंचवीसला मी केस दाखल केली त्यांच्यानंतर चौदा तारखेला. तर त्यांनी पुन्हा माझ्यावर नंतर त्याच दिवशी अकरा बाराच्या टायमाला माझ्यावर खोटी केस केली की आमच्या महिलेच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र काढून नेलं असा माझ्यावर चोरीचा व माझ्या तीन पुतण्यावर चोरीचा आरोप केला. तर सरकार मायबाप तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे की ती महिला तिथं त्या ठिकाणी नव्हतीसुद्धा, तरी आमच्यावर हा खोटा आरोप करून आमच्या ह्या कुटुंबावर मोठं त्यांनी संकट आणून त्यांनी आम्हाला जातीवाचक करून समधे आमच्यावर दबाव टाकते ती. तरी माझी एकच पोलीस प्रशासनाला विनंती आहे, माझ्या मला व माझ्या कुटुंबाला संरक्षण मिळावं हीच विनंती करत आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला दाखल?
ग्रामीण पोलीस स्टेशन पंढरपूर येथे फिर्याद दाखल केली.
आरोपींना केव्हा अटक केली आहे काय?
आरोपींना लगेच मी चौदा तारखेला केस दाखल केल्या केल्या एक दोन ते तीन तासानं पाच चार आरोपीला अटक केली त्यांनी. लगेच दुसऱ्या दिवशी नवनाथ संभाजी पवारला अटक केली. एकूण पाच आरोपी अटकेत आहेत, तीन आरोपी फरार आहेत आणि ही सर्व आठच्या आठ आरोपी बोहाळी गावातीलच आहेत, बाहेरची कोणच नाही.
आता तुम्ही पोलीस संरक्षण कशासाठी मागताय?
आणि माझी रानातील वस्ती आहे, मला येता जाता भीतीचं वातावरण आहे आणि मला भीती वाटायला लागली. ही लोकं जी तीन आरोपी फरार आहेत त्यांच्या नातेवाईकांकडून मला भीती आहे की मला मारतेली हानतेली, म्हणून मला पोलीस संरक्षणाची अत्यंत गरज आहे. अजिबात वैवनच नाही, काय नाही काय नाही, जाणून बुजून मला त्या नवनाथ पवारानं शिवीगाळ केली. लगेच दत्तात्रय चव्हाण व तुमचा बापू कुसमडे ही सर्व इतर पाच जणांनी गाणं आमच्या कुटुंबावर पूर्ण हल्ला करून आम्हाला बेदम मारहाण केली.
मर्क्युरी मर्क्युरी कुठे गेले, काय प्रकार आहे मर्क्युरीचा काय?
आणि आणि ती मरकुरीचा मला मी काय त्या ग्रामपंचायतचा सदस्य नाही काय नाही, त्या नवनाथ चव्हाणानं मला विच नवनाथ पवार यांनी मला विचारलं की मरकुऱ्या तू ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये सारखा असतो, तुझ्या ते मरकुऱ्या कुठे गेले त्या.
तर मी त्या ठिकाणी त्याला सांगितलं, बाबा मी काय नवा लागा म्हणलं, मी काय त्याचा म्हणजे ही नाही, ग्रामपंचायत सदस्य नाही किंवा मेंबर नाही, तू त्या सरपंचांना विचार कुठं आहे त्या मरकुऱ्या, मला काय माहिती, त्या गोष्टी तुला माहीत आहे, त्या मरकुऱ्याच कुठे गेल्या ते माहीत नाही काय. ह्या गोष्टीवरनं पाणी भरत असताना त्यानं मला मारहाण केली.
परवा आमच्या मातंग वस्तीत जी काय प्रकार घडला आहे, घडा नको जे घडला आहे, पण काय घडला आहे, नवनाथ पवार कुठल्या अवस्थेत होता, ती माणसं तिथं काय गेली, लोकांनी भांडणं लावली बघितली, ही सुद्धा गावातल्या मी एक नागरिक आहे, माझा जरी समाज असला पण मी गावावर माझं किती प्रेम आहे आणि अभिमान आहे गावातल्या प्रत्येक नागरिकाला माहीत आहे. मोठी आम्हाला खंत आहे, मी एक सामाजिक नेता आहे, बहुजनाचा एक कार्यकर्ता आहे, पण आम्ही ज्यावेळी ह्यांच्याला सहकार्य करत असतो राजकारणात म्हणा सामाजिक गोष्टीत, आज माझ्यापेक्षा शामराव त्यांच्या जवळचा माणूस आहे, पण भानगड काय होती, ही लोकं का कुठल्याही कारण किरकोळ गोष्टीवर एवढं स्वरूप देते ती. आणि नवनाथ पवार त्या कुठल्या अवस्थेत होता, नवनाथ पवार कुठल्या ह्याच्यात होता, कुठल्या ठिकाणी होता, आम्ही वारंवार गावातल्या पोलीस पाटलाला सरपंचाला सांगितलेलं आहे, गावात जे काय प्रकार चाललेला आहे ही चुकीचं आहे आणि चुकीच्या प्रकारामुळे भांडायला लागते. आज ही कुटुंब आम्ही विशेष म्हणजे नवनाथ पवारच्या महिलेचं ह्यात नाव घातलं नाही, आम्ही जातीवाची आमची महिला एकही पुढे केली नाही, पण ही जे काय गावात जी रोल चाललेला ही चुकीचं आहे. आणि आमच्या समाजाला गावाकडनंपेक्षा प्रशासनाकडनं पोलीस पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनकडनं न्याय मिळावा आणि दलित संघटनानं सुद्धा हे जी खरोखर शहानिशा करून आणि आम्हाला न्याय मिळावा आणि आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे. चोवीस तास समजतो का नाही त्या पुढाऱ्याचं काम आहे. आम्ही अजून भावना भावने आम्ही कुठलाच भावनिक घाळ घातला नाही, आम्ही स्वतः नवनाथ पवाराच्या मालकीने नाव मी स्वतः टाकू दिलं नाही, आमची कुठलीही महिला पुढं आणली नाही, आणली नाही ह्याचा अर्थ आमच्यावर अन्याय झालेला आहे, पण आम्ही आणला ना, आम्हाला गावात राहायचं आहे आणि गावातल्या जी कोण समजती पुढारी मी आहे त्यांनी भांडण मिटवाय पाहिजे होतं आणि ह्या लोकांना न्याय दिला पाहिजे. आमचा काय धंदा नाही भांडणं लावायचं, भांडणं करायचा, आम्हाला जगणं मुश्किल झाले.